मुंबई, Thane, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, Raigad, Palghar आणि भिवंडीमध्ये आज शाळा कॉलेजांना सुट्टी जाहीर. मुसळधार पावसामुळे प्रशासनाकडून खबरदारी. मुंबईमध्ये जोरदार पाऊस. सायन, हिंदमाता, किंग सर्कल आणि अंधेरी सबवेमध्ये पाणी. रस्त्यांवर पाणी तुंबल्यामुळे वाहन चालकांची दैना. मुंबई विद्यापीठाच्या आज होणाऱ्या परीक्षा पावसामुळे रद्द. विद्यापीठाशी संलग्न असलेल्या एकूण बत्तीस परीक्षा पुढे ढकलल्या. मुंबईसह परिसराला मुसळधार पावसाचा इशारा. मुंबईमध्ये सुरू असलेल्या पावसाचा लोकल ट्रेनला फटका. पावसामुळे मध्य रेल्वे पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं. कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांची तारंबळ. मराठवाड्यामध्ये पावसाचा कहर. एक हजार गावांमध्ये अतिवृष्टी. Nanded जिल्ह्याला सर्वाधिक फटका. सहा जणांचा मृत्यू, दोनशे जनावरं दगावली, साडेचारशे घरांची पडझड, तीन लाख हेक्टर शेती पाण्याखाली. राज्यातल्या पूरस्थितीचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतला आढावा. मुंबई, Thane, मराठवाड्यासह कोकणात मुसळधार पाऊस. Sangli जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढला. पावसामुळे कर्नाटकातील अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला. अलमट्टीतून दीड लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढला. कोयना धरणाचे वक्र दरवाजे सहा फुटांवर. कोयना नदीमध्ये प्रतिसेकंद एकोणचाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग. Raigad च्या कोलाडमध्ये पुराच्या पाण्यात अडकलेल्या सात ते आठ जणांची सुटका. रेस्क्यू टीमकडून बचाव कार्य. घराच्या माळ्यावर बसलेल्या वृद्ध दाम्पत्याची सुटका. Jalna च्या एकरुखा गावातून वाहणाऱ्या बहिरी नदीमध्ये शेतकरी गेला वाहून. वाहून गेलेल्या शेतकऱ्याचा शोध सुरू. शेतातून घरी जाताना पाय घसरल्यानं शेतकरी गेला वाहून. मुंबईतील बेस्ट पतपेढी निवडणुकीत त्र्याऐंशी पूर्णांक एकोणसत्तर टक्के मतदान. आज निकाल. तर मतदानापूर्वी पैसे वाटप करण्यात आल्याचा मनसे नेते संदीप देशपांडेंचा आरोप. संजय राऊतांचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना पत्र. मंत्री संजय शिरसाट यांच्यावरील पाच हजार कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराच्या आरोपावरून पत्र. घोटाळ्याची चौकशी करण्याची राऊतांची मागणी.
Pune मेट्रोच्या विस्तारीकरणाला राज्य सरकारची अंतिम मंजुरी. टप्पा एक मधील वनाज ते रामवाडी या मार्गिका क्रमांक दोनच्या विस्तारीकरणाचा मार्ग मोकळा. Kolhapur सर्किट बेंचच्या पहिल्याच दिवशी गोकुळ विरोधात याचिका. महादेव दूध संघाच्या संचालकांकडून याचिका दाखल. गोकुळ दूध संघात आर्थिक गैरकारभार झाल्याचा आरोप. चिपळूण कराड रोडवरील पिंपळीमध्ये भीषण अपघात. भरधाव थारनं रिक्षाला उडवलं. पाच जणांचा मृत्यू, थार चालकाचा सुद्धा मृत्यू. मृतांमध्ये तीन वर्षाच्या चिमुकल्याचा समावेश. श्रीमंत राजे रघुजी भोसले यांच्या ऐतिहासिक तलवारीचं मुंबईमध्ये प्रदर्शन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली पाहणी. इंडिया आघाडी लोकसभा आणि राज्यसभेत मुख्य निवडणूक आयुक्तांविरुद्ध महाभियोग प्रस्ताव आणणार. लोकसभा निवडणुकीमध्ये कथितरित्या बिहारमधील मतदार तपासणी योजनेमध्ये अनेक लोकांची नावं वगळण्यात आल्याचा दावा. अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांनी घेतली पंतप्रधानांची भेट. ऐतिहासिक अंतराळ यात्रेबाबत मोदींकडून कौतुकाची थाप. रशियाचे अध्यक्ष पुतीन यांची पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत फोनवरून चर्चा. ट्रम्प यांच्यासोबत झालेल्या भेटीची आणि चर्चेची दिली माहिती. अभिनेता रणवीर सिंगच्या धुरंधर चित्रपटातील शंभरपेक्षा अधिक क्रू मेंबर्सना विषबाधा. सर्व क्रू मेंबर्सवर रुग्णालयात उपचार सुरू. चित्रपटाचं शूटिंग काही काळासाठी थांबवलं.